आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या अंबड लिंक रोड येथील ए ए ट्रेडर्स नावाच्या स्क्रॅप दुकानावरून आयशर गाडी क्रमांक एम एच शून्य नऊ सी ए दहा तेरा असा आठ लाख ब्याऐंशी हजार तीनशे एकसष्ट रुपये किमतीचा वीस टन दोनशे दहा किलो स्क्रॅप माल चोरी झाला होता. याबाबतचा तपास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलिसांनी अथक परिश्रम घेत लावला असता जालना जिल्ह्यातील चंदन झिरा येथे जाऊन आरोपी आसिफ युसुफ पठाण यास तांत्रिक माहिती व मानवी कौशल्याचा वापर करत छत्रपती संभाजीनगर जालना रोडवरील टोल नाक्याच्या बाजूला असलेल्या कीर्ती ट्रान्सपोर्ट पार्किंगमधून सापळा रचत मोठ्या शिताफीने पाठलाग करत ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केल्यानंतर त्याने चोरीची गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून पाच लाख रुपये रोख व दहा लाख रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली आयशर ताब्यात घेत अंबड पोलीस स्टेशनचा मधील गुन्हा उघडकीस आणत पुढील कारवाई कामे अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गुन्हा शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश बोडके, अमृत पाटील, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, परमेश्वर दराडे, प्रवीण वानखेडे, तांत्रिक विश्लेषणकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक तारडे मॅडम व त्यांच्या टीमने केली. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.